वाखारी. वाखारीत श्री पिंपळेश्वर विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचे गेट-टुगेदर उत्साहात संपन्न. वाखारी येथील श्री पिंपळेश्वर विद्यालयाचे सन 2003 व 2004च्या बॅचचे माजी विद्यार्थी तब्बल 21 वर्षांनी पुन्हा एकत्र आले आणि गेट टुगेदरच्या निमित्ताने एक संस्मरणीय सोहळा रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी विद्यालय परिसरात उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक ST वाघ हे होते. यावेळी विद्यालयाचे अनेक माजी शिक्षक व शिक्षिका विशेष उपस्थित होते. त्यात SR Suryavanshi, SS Suryavanshi, SA Pawar, BB More, SM Bhamre, MB Ahire, SH Deore, AR Sonawane, FN Suryavanshi, SM Gangurde, DG Bagul तसेच सदाशिव तात्या आणि सध्याचे मुख्याध्यापक पाटील यांचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. उपस्थित शिक्षकांच्या हस्ते पूजन पार पडल्यानंतर राष्ट्रगीत, प्रतिज्ञा आणि प्रार्थना घेण्यात आली. माजी विद्यार्थिनी शीतल देवरे यांनी कार्यक्रमाचे संचालन केले, तर प्रस्तावना संदीप केदारे यांनी केली. शालेय आठवणींना उजाळा देताना अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगते व्यक्त केली. शिक्षकांनीही आपले अनुभव शेअर करत विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा गौरव केला. यानंतर गुरुदक्षिणा म्हणून माजी विद्यार्थ्यांनी सर्व गुरुवर्यांना भेटवस्तू प्रदान केल्या. विद्यालयाला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि महान व्यक्तींची पुस्तके भेट देण्यात आली. या गेट टुगेदरमध्ये सर्वांनी जुन्या मित्रमैत्रिणींशी गप्पा मारल्या, जुन्या आठवणींमध्ये हरवून गेले आणि डीजेच्या तालावर नाचत आपला आनंद व्यक्त केला. विशेष म्हणजे संदीप केदारे व वैशाली निकम यांचा वाढदिवसही या प्रसंगी एकत्रितपणे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी नंदू निकम आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे योगदान मिळाले. प्रखर न्यूजसाठी संदीप केदारे, वाखारी.